Okinawa martial arts association Solapur जिल्ह्याच्या वतीने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अजिंक्य स्पर्धेमध्ये मोहोळ येथील क्रांतिवीर भगतसिंह कराटे अकॅडमीच्या कराटेपटूंनी ८ सुवर्ण, ९ रौप्य तर ११ कांस्य पदके जिंकत क्रांतिवीर भगतसिंह अकॅडमीचा दबदबा कायम राखला आहे. सिंहगड इन्स्टिट्यूट, सोलापूर येथे या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेसाठी राज्यातून ५०० कराटेपटू सहभागी झाले होते. या स्पर्धा कुमितो फाईट काटा, वेपन काता, ग्रुप काता या प्रकारामध्ये घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये अनेक जण सहभागी झाले होते. या सर्व खेळाडूंना कराटे प्रशिक्षक दशरथ काळे यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल मोहोळच्या कराटेपटूंचे ओकिनावा मार्शल आर्ट्स अकॅडमी इंटरनॅशनलचे ग्रँडमास्टर एस श्रीनिवासन यांनी विशेष कौतुक केले आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
पारस सबसे दिसतंय. चेंज कर ना. हे पाठ बघ. पोट बघ रे. मार की पोटात. पारस सोपं निघते. एक मागच्या पाय ना. मागच्या पाय घे, मागच्या पाय घे. चिटकतोय किती पारस तो. पुरा मार की.
ब्लॅक बेल्टचे मुलं आणि मुली काता कुमिते पार्टिसिपेशन करणारे रेडी राहायचे.
आपल्याला घरी जाता येईल ते आपण शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण आपण आपलं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपण या कराटेमध्ये आपण आलेलो असतो. आपल्या सहकार्यांचं देखील या ठिकाणी संरक्षण केलं पाहिजे. मुलींच्यावर कुठं अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी आपण धावून जाऊन त्या मुलीचा बचाव करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलं पाहिजे.